नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला चिकन बिर्याणी करून दाखवणार आहे 1 किलोची. तर हे मी 1 किलो चिकन आणलेलं आहे, असे मोठे पीस कट करून घेतले, स्वच्छ धुतलं आहे त्याला. आता त्याला मॅरिनेट करून ठेवायचं आपण या चिकनला एक तासभर तरी ठेवायला पाहिजे. तर त्यासाठी मी काय काय टाकणार बघा ह्याच्यात. आलं लसूण पेस्ट 2 चमचे घालायची, 200 ग्रॅम मी दही घालते ह्याच्यामध्ये, 200 ग्रॅम दही घाला 1 किलोला. 1 किलो तांदूळ आणि 1 किलो चिकन अशी बिर्याणी करून दाखवते मी तुम्हाला. 2 चमचे धने पावडर, छोटा चमचा आहे म्हणून 2 चमचे धने पावडर, 1 चमचा हळद पावडर, थोडंसं मीठ, नंतर आपण घालणारच आहे थोडंसं 1 चमचाभर बिर्याणी मसाला, हिरव्या मिरच्या, पुदिन्याची पाने अशी तोडून घालायची ह्याच्यामध्ये हाताने अशी, म्हणजे छान वास पण छान येतो, चव लागते. थोडीशी कोथिंबीर देठासहित चिरून घेतली जाड जाड. दही आंबट नाही घ्यायचं, दही आंबट घेतलं ना की मग बिर्याणी खूप आंबट होते. आता हे आपण हाताने मी आता मिक्स करून घेणार आहे. आता हे सर्व मिक्स करायचंय, सारखं असं मिक्स करून घ्यायचंय. आणि ह्याला 1 तास तरी, 1 तास 1.5 तास बाकीची तयारी करायला वेळ लागतो ना, मग तो पण ह्याला मुरवून द्यायचंय चांगलं. हे छान मिक्स केले, त्याला आपण 1 ते 1.5 तास बाकीची बिर्याणीची तयारी करेपर्यंत ह्याला आपण मुरून द्यायचे. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवणार आहे आणि एक ते 1.5 तास मी ह्याला असंच ठेवणार आहे. हे पाहता मी ही 1 किलो बिर्याणी राईस घेतलाय, बासमती राईस 1 किलो. तो स्वच्छ धुवून मी हा एक अर्धा तास तरी भिजत ठेवणार आहे. पाव किलो टोमॅटो, अर्धा किलोपेक्षा जास्त कांदा तो मी उभा चिरून घेणार आहे. आणि बाकीचे साहित्य मग आता ज्यावेळेस फोडणी टाकू ना त्यावेळेस मी तुम्हाला बाकीचे साहित्य सांगते. आता हे धुवून स्वच्छ मी आता ह्याला भिजत ठेवणार आहे, बाकीचे चिरायला वगैरे वेळ लागणार आहे. आता हे आपण सर्व चिरून घेऊया. हे बघा, आता हा अर्धा किलोपेक्षा मी जास्त कांदा असा उभा पातळ चिरून घेतलाय. हे पहा, असा असा पातळ चिरायचा. आता ह्यातला मी थोडासा तळणार आहे आणि बाकीचा फोडणीला घालूया. आता गॅसवर मी कढई ठेवली आहे गरम करायला. आता त्याच्यामध्ये हा कांदा मी तळून घेणार आहे. आणि तिकडे पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवले आहे. आपल्याला तांदूळ आता शिजवून घ्यायचे त्याच्यामध्ये. तर आता मी पातेले गरम करायला ठेवते.
हे आता इथं पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलंय. आता त्याच्यामध्ये आपण मीठ घालूया. चवीपुरतं मीठ घालायचे. हे मी खडे मीठ घालते ह्याच्यामध्ये. खडे मिठामुळे चव छान लागते. तांदूळ थोडासा आपला असा आळणी नाही लागायला पाहिजे, मग बिर्याणी आळणी होते आपली. आणि थोडेसे ह्याच्यामध्ये मी आता खडे मसाले घालणार आहे. हे पहा, हे 3-4 मिरे, 3-4 लवंग, 2 तेजपत्ता. आता ह्याला उकळी येऊन द्यायची. उकळी आल्यानंतरच मग ह्याच्यामध्ये आपण तांदूळ घालायचा. तांदूळ मी धुवून ठेवलेला आहे. तेल आपलं गरम झालंय. कांदा असा सुट्टा करून ह्याच्यामध्ये घालायचा. माझी तळणीची कढई, लोखंडाची कढई ठेवलेली. थोडंसं त्याच्यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे आपला कांदा लवकर तळून येईल. असं एकसारखं हलवायचं त्याला. थोडासा ब्राऊन होत आला ना की मग त्याला काढून घ्यायचं. म्हणजे ते जास्त आणि जास्त करपला की मग चांगलं नाही लागत ना. थोडंसं ब्राऊन झाल्यावर काढायचं.
किती टाकायचं सगळं?
सगळं. आता हे आपला आपला कांदा तळून झालाय. आता त्याच्यामध्ये फोडणी देते मी चिकनला. आता जे तळलेलं तेल होतं ना तेच मी त्याच्यामध्ये घातले. एक तीन ते चार पळ्या तेल आहे. आता तेल चांगलं तापले. आता हा कांदा सगळा त्यात आपण टाकणार आहे आणि छान परतून घ्यायचे. आता हे इतकं परतायला वेळ लागणार आहे. कांदा एकसारखा आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा, म्हणजे थोडीशी बिर्याणीला जरा थोडीशी ग्रेव्ही असेल आणि ओलसर असेल ना तर बिर्याणी खायला छान लागते. एकदम कोरडी बिर्याणी नाही चांगली लागत. आता हे याला जवळजवळ 15 मिनटं तरी लागणार आहे हे कांदा आपल्याला गुलाबी रंगावर परतायला. गॅस मोठाच ठेवायचा, गॅस बारीक नाही करायचा. तोपर्यंत आपण आता भाताची तयारी करूया. हे पाहते पाणी आपलं उकळलंय छान. असं पाणी उकळून घ्यायचं भात. हे तमालपत्र आहे ना, हे काढून घेते मी ह्याच्यातनं. आता हे धुतलेले तांदूळ आहे हे सगळे मी ह्याच्यामध्ये घालते. ह्याला फक्त 70 ते 80% आपण शिजवून घेणार आहे ह्याला. ह्याला <clears throat> मोठाच गॅस ठेवायचा आणि ह्याला एकसारखा असं हलवायचं. आता तोपर्यंत मी इकडे मसाला परतायला ठेवलाय बिर्याणीसाठी, कांदा मी परतायला ठेवलाय. आता ह्याला एकसारखा असं ढवळत ढवळत राहायचं. थोडंसं ह्याला झाकण ठेवायचं. आता ह्याला उकळी येऊन द्यायची. तोपर्यंत आपण इकडं कांदा परतायला ठेवलाय. मोठ्या गॅसवर मी कांदा परतून घेणार आहे. थोडा वेळ मसाला परतायला वेळ लागतो जरा ना, त्याच्यामुळे गॅस मोठाच ठेवायचा, गॅस बारीक करायचाच नाही.
हे बघ, तांदळाला आपले उकळी आले छान भाताला. थोडंसं याच्यात मी तेल घातले, म्हणजे आपल्या भात मोकळा होईल. थोडंसं शिजायचं अजून. हे पहा, तुटतंय. 80% शिजलाय. आता आपण ह्याला गॅस बंद करते आता मी, आणि आता ह्याला आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. हे पहा, आपला कांदा आता असा ब्राऊन झालाय. आता ह्याच्यात टोमॅटो टाकायचा. टोमॅटो पण असाच शिजून घ्यायचा. ह्याच्यामध्ये पाव किलो टोमॅटो घातलेत मी. आता ह्याला पण छान ह्याच्यामध्ये शिजवून द्यायचं. हे पहा, आता आपला कांदा मस्त परतून निघाले, कांदा टोमॅटो. आता ह्याच्यात टाकणारे मी मगाशी लसूणची पेस्ट टाकली, आलं लसूणची. अजून मी 2 चमचे, मगाशी 2 चमचे टाकली, आता 2 चमचे आलं लसूण पेस्ट. आणि ह्याच्यामध्ये बिर्याणी मसाला, घरचा मसाला, लाल तिखट मसाला आहे, तो आता ह्याच्यामध्ये टाकते. हलवायचं आता एकसारखं. ह्याच्यामध्ये मी खडे मसाले नाही टाकलेले, कारण बिर्याणी मसाल्यामध्ये खडे मसाले असतात आणि आपण भात शिजवताना पण त्यात खडा मसाला टाकलेला आहे, म्हणून ह्याच्यामध्ये मी मसाला नाही टाकलेला. आता आलं लसूण पेस्ट परतून घेऊया छान. सारखी परतली की मग कच्ची लागत नाही. थोडासा गॅस बारीक केला आहे. चल, हे बघा, हा मी लिंबाचा रस ह्याच्यात टाकते. एक लिंबाचा रस हलवते. ते आपलं परतून झालं छान. आता ह्याच्यामध्ये हे मॅरिनेट केलेलं चिकन सर्व ह्याच्यामध्ये घालून द्यायचं आपण. 1 तास ठेवलं होतं मी ह्याला. मोठा गॅस करायचा आणि ह्याला एक चांगलं हलवायचं, एकत्र करायचं हे. एक सारखं असं हलवून ह्याला एक 5 मिनिट मी आता झाकून ठेवते. हे पाहता, हे झाकण काढते. आता मग अशी आपण जे चिकन मॅरिनेट केलं होतं ना, तर हे धुवून सगळं पाणी ह्याच्यामध्ये थोडंसं मी 1 कपभर पाणी घातलेलं आहे. तर हे आपल्याला असं एकसारखं हलवायचं. आणि आता मी गॅस बंद करणार. आपल्याला हे शिजून नाही घ्यायचे. हे चिकन दम बिर्याणी, आता हे शिजून घ्यायचं नाही. आता ह्याला मी फक्त वाफ बसवली. आता गॅस बंद करून आपण ह्याच्यावर तांदळाचा थर लावूया. हे पहा, आता ह्याच्यामध्ये ना कोथिंबीर टाकायची, थोडासा पुदिना, थोडासा तळलेला कांदा. आता ह्याला आपण लेअर देऊया भाताचा. हे पहा.
हे असं घालायचं. आता ह्याच्यावर पुन्हा कांदा, पुदिना, कोथिंबीर, पुदिना, तळलेला कांदा. आता ह्याच्यावर मसाला, बिर्याणी मसाला पण तुम्ही टाकू शकता, पण ऑलरेडी बिर्याणी तिखटच केलेली आहे, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये मसाला नाही टाकत आहे. थोडासा हा कलर टाकते. आता दुसरा थर देऊया भाताचा. ह्या बिर्याणीला शिजायला बरोबर अर्धा तास लागतो. अर्धा तासमध्ये एकदम छान बिर्याणी शिजते आपली. आता पुन्हा ह्याच्यावर पुदिना, कोथिंबीर, कांदा, पुदिना चिरलेला आहे मी पुदिना, कांदा, आणि कलर घालायचा. मी 2 कलर घातलेला आहे. मुलांना कसं जरा कलरफुल पाहिले की खायला छान वाटतं ना. आता राहिलेलं आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया सगळे तांदूळ. पुन्हा ह्याच्यावर आता थर लावायचं, हे करायचं कांदा, हे सर्व राहिलेले मी ह्याच्यावर घालून देते, पुदिना, कोथिंबीर आणि हा कलर. आता आपण ह्याला स्मोक देणार आहोत. स्मोक दिल्याशिवाय बिर्याणी छान लागतच नाही. हे पहा, आता ह्याला स्मोक देऊ. आता मी कोळसा गरम करायला ठेवला आहे. हे पहा, आता ह्याच्यावर आपल्याला तूप घालायचं आहे, साजूक तूप. त्याच्यामुळे आपली बिर्याणी एकदम छान आणि मऊ होते. हे पहा, हे पहा, ह्याला मी कोळसा ठेवला आहे वाटीत, ह्याला स्मोक द्यायचा आहे. ह्याच्यात थोडंसं तूप घालायचं.
मस्त धूर झाला आहे. आता हे मी असं दाबून ह्याच्यावर ठेवणार आहे आणि ह्याच्यावर हे उखळ दगडी आहे ते दाबून ठेवणार ह्याच्यावर, म्हणजे हे वाफ जात नाही. गॅस मी मगाशीच चालू केला आहे. तवा अगोदर गरम करून घेतला, आता मी गॅस बारीक केला. आता ह्याला बरोबर अर्धा तास आपण ही बिर्याणी शिजून देऊ. मी बिर्याणी केलेली आहे, तर तुम्ही ह्या पद्धतीने अशी बिर्याणी करून पहा, एकदम छान आणि टेस्टी लागते. चिकन दम बिर्याणी केली आहे पहा. आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. धन्यवाद.